नमस्कार मित्रांनो, DNYANJYOT SPARDHA PARIKSHA CLASSES या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं, स्पर्धा परीक्षा तयारी करत असणाऱ्या विद्यार्थ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला बोर्डवरती प्रश्न दिसतो आहे आणि अशा टाईपचा प्रश्न ज्यावेळेस आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जातो त्यावेळेस आपलं 5-10 सेकंद काहीच डोकं चालत नाही, बरोबर? पण हा प्रश्न अजिबात अवघड नाही. बघा, अजिबात हा प्रश्न अवघड नाही, फक्त सोप्या पद्धतीने आपण त्याला सोडवत गेलं पाहिजे. काही जण काय करतात, अंशाचा गुणाकार करत जातात, त्याच्यानंतर छेदाचा गुणाकार करत जातात. अशी कुठलीही याला क्रिया करायची नाही. लक्षात घ्या, फक्त ज्या काही गोष्टी सांगतो त्या व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. बघा काय करायचं, प्रथम अंशामध्ये पॉइंट नंतर किती अंक आहेत बघा. पॉइंट नंतर बघा 1 2 3 4 आणि 5. अंशामध्ये किती अंक आहेत, पॉइंट नंतर बोलतो मी, पॉइंट नंतरचे अंक बोलतोय मी, नीट लक्षात घ्या, पॉइंट नंतरचे अंक बोलतोय. बघा 1 2 3 4 आणि 5. ठीक आहे. आता छेदामध्ये पॉइंट नंतरचे अंक मोजा, 1 2 3 आणि 4. अंशामध्ये पॉइंट नंतर 5 अंक आहेत, छेदामध्ये पॉइंट नंतर 4 अंक आहेत. मग काय करायचं, काय नाही करायचं, दोन्हीकडे समान संख्या करा, दोन्हीकडे समान झाली पाहिजे. मग वर 4 5 आहेत, खाली 4, तर काय करा, इथे एक 0 देऊन टाका, इथे एक 0 द्या. मग तो 0 तुम्ही इथं द्या, इथे दिला चालेल किंवा इथं दिला चालेल, कुठेही दिला तरी चालेल, काही अडचण नाही. फक्त आपल्याला संख्या पॉइंट नंतरची सारखी व्हायला पाहिजे. ठीक आहे. मग आता काय करायचं, पॉइंट दिले, आता काय करायचं, पूर्ण ते पॉइंट काढून टाका, दशांश चिन्ह काढून टाका. बघा पुढे काय करतो आता, 7 गुणिले 36 गुणिले 8, पॉइंट काढले. नंतर 16 गुणिले 6 गुणिले 420. आता हे 16 कुठून आलं सर, हे 6 कुठून आलं, पॉइंट काढा ना, पॉइंट काढले की ऑटोमॅटिक आपल्याला ही संख्या मिळते. पॉइंट काढा. ठीक आहे. आता हे याच्यामध्ये करायचं काय, आता सरळ काटाकाटी करा. बघा 6 1 6, 6 6 36, एकदम सोपं आहे. त्याच्यानंतर बघा 8 1 8, 8 2 16, 7 1 7, 7 सख 42 आणि 7 0 0 म्हणजे आलं 60. त्याच्यानंतर बे 1 बे, बे त्रिक 6. आता काय राहिलं का बघा याच्यामध्ये, नाही राहिलं. मग आपल्याला इथे उत्तर मिळालं काय, अंशामध्ये 3 आणि छेदामध्ये 60. एक मिनिट, अंशामध्ये 3 आणि छेदामध्ये 60, त्याला अजून भाग जातोय, अजून याला भाग जातोय. बघा इथे भाग जातोय अजून काटाकाटीमध्ये. बघा हे 3 एके 3 आणि 3 20 60, बरोबर. म्हणजे अंशामध्ये राहिलं 1 आणि छेदामध्ये राहिलं 20, छेदामध्ये 20 आणि अंशामध्ये 1. आता इथे ऑप्शन कुठे दिसतोय का आपल्याला? नाही दिसत. ठीक आहे, मग चला याला आता ह्याचं रूपांतर करू आपण. बघा याला भाग घालवा आता. आता 20 ने 1ला भाग कसा घालवायचा लक्ष द्या. आता इथे बघा 1/20 कसा भाग घालवायचा बघा. 20 ने 1ला भाग जात नाही म्हणून काय केलं, पहिल्यांदा इथे 0 घेतलं, त्याच्यानंतर इथे एक 0 घेतला म्हणून इथे एक 0 दिला. आता 20 ने 10ला भाग जात नाही, मग इथे एक 0 घेतला, मग पुन्हा इथे एक 0 घेतला, मग भाग जातो का बघा. 20 एके 20, 20 पंचे 100, 20 पाचा 100, म्हणजे उत्तर असेल 0.05 आणि हा पर्याय आहे 0.05, पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न पाहण्यासाठी आपल्या ज्ञानज्योत स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.